एक वेळा जर तुम्ही हे डोसा प्रिमिक्स बनवून ठेवलं, मग जेव्हाही केव्हा तुमचं मन होईल तेव्हा तुम्ही मस्त डोसे गरमागरम बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. याला बनवणं अगदी सोपं आहे. अगदी 6 महिन्यापर्यंत तुम्ही हे पीठ स्टोअर करून ठेवू शकता आणि डोसे एकदम क्रिस्पी आणि मस्त कुरकुरीत बनून तयार होतात. तासनतास डोशाचं पीठ फर्मेंट न करता अगदी मस्त छान कुरकुरीत डोसा तुम्ही अगदी मिनिटामध्ये बनवू शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे बघू शकता गॅसवर मीडियम फ्लेमवर पॅन ठेवलेला आहे. 1 कप भरून मी कोलम राईस म्हणजेच कोलम जो तांदूळ असतो तो घेतलेला आहे. तुम्ही घरच्या वापरातला कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. सगळं साहित्य न धुता आणि पाण्याचा वापर न करता इथे आपल्याला वापरायचं आहे. याची खात्री करून घ्या की कोणतंही केमिकलयुक्त पावडर या धान्याला लावलेलं असता कामा नये. इथे मी तुम्हाला 1 कप तांदळाच्या प्रमाणामध्ये बाकीचं साहित्य कसं घ्यायचं याचं प्रमाण सांगत आहे. 1 कप जर तांदूळ घेतला तर आपल्याला कपाच्या साईजने पाव कप किंवा 1/4 कप उडदाच्या डाळीचा सोल घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही अख्ख्या उडदाच्या डाळीचा सोल देखील वापरू शकता. आता त्याच प्रमाणामध्ये 1/4 कप आपल्याला चण्याची डाळ या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर त्याच प्रमाणामध्ये आपल्याला 1/4 कप जाड जे आपण पोहे बनवण्यासाठी पोहे वापरतो ते सुद्धा घ्यायचे आहेत. चारही साहित्य आपल्याला मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान साधारणतः 2-3 मिनिटांपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे. हे साहित्य मोजण्यासाठी तुमच्याकडे मेजरिंग कप उपलब्ध नसेल तर तुम्ही घरच्या वरण खायच्या वाटीचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता आणि साहित्य मोजू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून मेथी दाणा टाकायचा आहे आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान हलकसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त याला करपवायचं नाही किंवा खूप जास्त भाजत देखील बसायचं नाही. हलकसं 2 ते 3 मिनिटांपर्यंत भाजत आलं की गॅस बंद करायचा आणि एका ताटलीमध्ये हे सगळं साहित्य काढून घ्यायचं. पंख्याखाली किंवा हवेच्या ठिकाणी याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्यानंतरच मिक्सीला आपण याला बारीक दळून घेऊया. सगळं साहित्य तुम्ही गिरणीवरून देखील दळून आणू शकता किंवा मग तुमच्या घरी पॉवरफुल मिक्सर असेल, चांगलं त्याच्यामध्ये बारीक होत असेल तर मिक्सीनेच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे साहित्य थोडं थोडं मिक्सी जारमध्ये घालून आपल्याला याची चांगली फाईन पावडर दळून घ्यायची आहे. बघू शकता याप्रमाणे. फार जास्त वेळ या साहित्याला दळायला लागत नाही, अगदी पटकन हे साहित्य दळून तयार होतं. आता या पिठामध्ये साधारणतः 1 चमचा भरून मी इथे मीठ घातलेलं आहे आणि पाव चमचा आपल्याला इथे बेकिंग सोडा घालायचा आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बघू शकता इथे तुमचं डोसा प्रीमिक्स अगदी एकदम रेडी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी याचं प्रमाण किती घ्यायचं ते तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये सुद्धा हे बनवून ठेवू शकता.
आणि असा तुम्हाला एअरटाईट कंटेनर घ्यायचा आहे, आतून तो कोरडा असावा. त्याच्यामध्ये असं पीठ भरायचं आणि गच्च झाकण लावून तुम्ही हे पीठ 6 महिन्यापर्यंत स्टोअर करून आरामात ठेवू शकता आणि जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा तुम्ही अगदी डोसा बनवून तयार करू शकता. आता डोसा प्रीमिक्सपासून डोसा तयार करण्यासाठी मी इथे 1 कप भरून डोसा प्रीमिक्स घेतलेला आहे. तुम्ही वाटीच्या सहाय्याने 1 वाटी असं प्रमाण घेऊ शकता. 1 कप डोसा प्रीमिक्स घेतलं तर त्यासाठी आपल्याला पाव कप म्हणजे 1/4 कप इथे दही घ्यायचं आहे आणि हे दही पहिल्यांदा पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून डोस्याचा जसा बॅटर असतो तसा बॅटर आपल्याला बनवून रेडी करायचा आहे. आपण डोसा प्रीमिक्स बनवतानाच त्याच्यामध्ये मीठ आणि खाण्याचा सोडा घातलेला होता. डबल आता याच्यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही. अगदीच जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये मीठ तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता. आणि बघू शकता इथे आपलं डोसा बॅटर भिजवून तयार आहे. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. याप्रमाणे हे डोसा बॅटर इथे भिजवून तयार करायचं आहे. यावर झाकण ठेवून तुम्हाला अर्ध्या तासापर्यंत हे पीठ चांगलं मुरू द्यायचं आहे. आता जरी तुम्हाला हे पीठ पातळ दिसत असलं परंतु हे पीठ सगळं पाणी शोषून घेते आणि जर पीठ जास्तच घट्ट वाटत असेल तर आपल्याला अजून याच्यामध्ये पाणी ॲड करावं लागतं. तर अर्ध्या तासानंतर बघू शकता पीठ किती घट्ट झालेलं आहे. अजून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया आणि डोसा आपल्याला तव्यावर पसरवता येईल इतपत याची कन्सिस्टन्सी करून घेऊया. अर्धा ते 1 तासापर्यंत तुम्हाला हे पीठ झाकून चांगलं मुरू द्यायचं आहे. आणि आता इथे बघू शकता डोसा टाकण्या इतपत डोस्याचा जसा बॅटर असतो तसा कन्सिस्टन्सीचा मी हा इथे बॅटर तयार केलेला आहे. डोसा बनवण्यासाठी आपलं बॅटर एकदम रेडी आहे. डोसा पॅनला तेलाने चांगलं असं ग्रीस करून घेऊया. अगदी हलकसं आपल्याला तेल लावायचं आहे, खूप जास्त तेल इथे तव्याला लावायचं नाही. डोसा बॅटर तव्यावर पसरवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि जसं आपण नॉर्मल डोसा पसरवून घेतो पिठाचा तसंच आपल्याला डोसा पसरून घ्यायचा आहे. चांगलं वरून तेल घालायचं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे. हाय फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिटामध्ये बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन हा एकदम मस्त आपला इथं डोसा बनवून तयार आहे. डोश्याला छान जाळी येते, अगदी कुरकुरीत गोल्डन ब्राऊन आणि हा मस्त डोसा बनवून तयार होतो. तव्याला कुठेही चिपकत नाही, अगदी चटकन निघतो आणि खाण्यास अप्रतिम या डोश्याची टेस्ट लागते. इथे बघू शकता असा मस्त सुंदर डोसा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हे डोसा प्रीमिक्स घरी तयार करून ठेवा आणि जेव्हा कधी तुमचा डोसा खायचा मन होईल तेव्हा डोश्याचा मस्त आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा.